एवढे मोठे मोठे आजकाल फ्लॅट आपण विकत घेतो, केवढी घरं व्हायला लागली ना, आणि तरी देवघर वरती टांगलेलंच असतं, त्याला जागा करायची आपण विसरतो. मी सांगितलं होतं की पूर्वीपासून माझं स्वप्न होतं की माझ्या देवासाठी मला वेगळी खोली पाहिजे आणि लग्नापासून प्रत्येक वेळेस मी जे घर घेते मला वेगळी, कारण मी अपेक्षा ठेवली होती, मी लॉ ऑफ अट्रॅक्शन आहे, मी तो थॉट टाकला होता की मला वेगळी खोली देवाला पाहिजे आणि ती प्रत्येक वेळेस मिळत गेली. आणि आज अशी अवस्था झाली की त्या देवाच्या घरामध्ये आम्हाला एक खोली मिळाली आणि आम्ही तिथे राहायला लागलोय. त्यामुळे देवघर हे टांगलेलं कधी न, तुम्हाला कोणीतरी एखाद्या सोफ्यावर बसलं आणि तो सोफा टांगून ठेवला तर चालणार आहे का तुम्हाला? इमॅजिन करा, नाही. त्यामुळे देवघर हे कधीही टांगलेलं नसावं, ते नेहमी जमिनीवर असलं पाहिजे. ते लाकडाचं अगदी शक्य नाही, संगमरवराचं करा. त्याची उंची किती असली पाहिजे? जेव्हा मी देवपूजेला बसते, मांडी घालून बसल्यानंतर माझी ही नाभी, हे नेवल आहे, याच्यावरती म्हणजे साधारणतः इथे ह्या लेव्हलला यायला पाहिजे, त्याच्या खाली, कारण आपले खालचे अवयव स्वच्छ नसतात, सुचिरभूतता नसते, म्हणून इथे वरती देवघर असलं पाहिजे. हे देवघराचे नियम आहे. त्यानंतर पैसे, घरामध्ये मी नेहमी म्हणते की आधी तुम्ही तिजोरी विकत घ्या. आपण तिला जागाच विकत घेत नाहीये आणि ताई घरात पैसेच पुरत नाही, लक्ष्मीच येत नाही. दहा हजारापर्यंत तिजोरी मिळते, ती विकत घ्या. काही नाही घेऊ शकत, एखादं कपाट आहे ना, त्या कपाटातली एक जागा मोकळी करा, लाल वस्त्र टाका आणि तिथं श्रीयंत्र ठेवा, छान नोटा सजवून ठेवा, दागिने ठेवायचे म्हणून ठेवू नका. जेव्हा मी गळ्यात घालते तेव्हा त्याच्याने एवढी छान दिसते आणि तो काढून ठेवला मी असा टाकून देते, असं नाही, प्रॉपर त्याला सजवून ठेवा. शक्यतो प्रयत्न करायचा की त्याचा दरवाजा, हा ही उत्तर दिशा आहे, आपल्या कपाटाचा दरवाजा ह्या साईडला, कारण ही लक्ष्मीची दिशा आहे. त्याच्यामध्ये काय ठेवायचंय, केशरची डबी आणायची आहे आणि ती लक्ष्मी आकर्षक असते म्हणून केशरची डबी ठेवायची आहे. बाकी एक दोन मुद्दे बघून घ्या की तुम्ही फोटो काढा, मी काय काय एखादा जर राहिला असेल. फक्त कुठल्याही मंदिरात गेल्यावर किती प्रदक्षिणा करायच्या आहे, तर गणपतीच्या मंदिरात गेल्यानंतर तीन प्रदक्षिणा करायच्या आहे, विष्णूच्या मंदिरात गेल्यानंतर चार प्रदक्षिणा, शिवाच्या मंदिरात गेल्यावर अर्धी प्रदक्षिणा करायची आहे आणि देवीच्या मंदिरात गेल्यानंतर एक प्रदक्षिणा करायची आहे. मग स्वामी कोणाच्या अंडर येतं? स्वामी हे विष्णू तत्व आहे, तत्व आहे. त्यामुळे तुम्हाला जेव्हा शक्य, मठामध्ये खूप कोणी नाहीये तर तुम्ही चार प्रदक्षिणा इथे करू शकता.
बोर्डचा फोटो काढायचा, एखादा पॉइंट राहिला असेल, काही जप असतात ते लिहिलेले असतात, तर त्याचा फोटो काढून घेऊन जायचा. यूट्यूबवर पण येईल. Man Mandir नावाने आपलं यूट्यूब चॅनल आहे, जे आपण इथे सगळं बोलतो ते तिथे येतं. हे चॅनल उघडण्यामागचं तुम्हाला उद्देश सांगते, त्याच्याकडनं जे पैसे मिळणार आहे, माझा मानस आहे की तीन मजली आपल्या स्वामींचं मठ इथे उभा राहावा की ज्याने जेणेकरून जी गर्दी होते सगळ्यांना बसायला सोय होईल. त्यासाठी हा जो चॅनल आपण चालू केला, याच्यातनं जो पैसा येतोय तो आपण सगळ्या मठासाठी वापरत आहोत. त्यामुळे जास्तीत जास्त सबस्क्राईब करायचं आहे आणि लाईक्स तुमच्या मित्रमंडळी आलेत जरा दोन मिनिटं मोबाईल द्या ना आणि प्रयत्न करा, तुमच्या एक सबस्क्रिप्शन वाढणार आहे, त्याने काही पैसे गोळा होणार आहे आणि ते आपल्या स्वामींच्या मठासाठी कामात येणार आहे. मांडी घालायची आहे नीट, मानपाट सरळ. बोलेपर्यंत किती आपण ना, मी कंटिन्युअसली उभी आहे, सरळ आहे, पण गप्पा मारता मारता तुमची मान नेहमी ह्या पोझिशनमध्ये तुम्ही जेव्हा बसणार आहे ती एनर्जी स्वीकार करता येणार. डोळे बंद करायचे आहे, रिलॅक्स रिलॅक्स रिलॅक्स. माझं संपूर्ण शरीर रिलॅक्स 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 झालेलं आहे. विचार करायचा आहे, एक सोन्याचा चौरंग माझ्या समोर ठेवलेला आहे. त्या चौरंगावर मी लाल आणि गोल्डन बॉर्डर असलेले एक छान वेल्वेटचं वस्त्र टाकलेलं आहे आणि मांडी घालून बसली आहे. डोळे बंद केले आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा जप करत आहे. माझ्या डोळ्यावर खूप जास्त प्रकाश पडायला लागला आहे, म्हणून मी हळूच डोळे उघडून बघत आहे. डोळे बंद ठेवायची ही मानस पूजा आहे. डोळे बंद करून उघडते आहे तर साक्षात अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज माझ्या पुढ्यात येऊन उभे आहे. त्यांच्या हातामध्ये एक काहीतरी वस्तू आहे आणि ते मला ती देव करत आहे. त्यांना नमस्कार करू, ती वस्तू घेऊ. क्षणभर माझ्या मनामध्ये गोंधळ चाललाय, काहीही कळत नाहीये, तरीही मी महाराजांना आधी नमस्कार करत आहे आणि माझा पदर पुढे करत आहे आणि ती जी वस्तू देत आहे ती वस्तू मी माझ्या हातामध्ये घेते. ती वस्तू काय आहे बघते तोपर्यंत समोरचा प्रकाश बाजूला होत आहे आणि जे दिसणारे स्वामी होते ते दिसेनासे होते. स्वामींनी दर्शन दिलं म्हणून आनंद आणि ते दिसत नाही म्हणून दुःख, अशा भावनांचा कल्लोळ माझ्या मनामध्ये चाललाय. पण ते काय देऊन गेलेत म्हणून तो कापड उघडून बघते, साक्षात गुरुचरित्राची पोथी माझ्या हातामध्ये आहे. महाराजांची शब्द कानावर पडत आहे, ह्या पोथीचं पठन कर, माझा साक्षात्कार होईल. ही पोथी मी त्या चौरंगावर ठेवत आहे. हळद, कुंकू, अक्षदा, बेलाची पानं, तुळशीची पानं, मोगऱ्याची फुलं, चाफ्याची जेवढी पत्री माझ्याकडे आहे ती गुरुचरित्रावर मी अर्पण करत आहे.
त्याचा अभिषेक माझ्या डोळ्यातनं जे टपटप टपटप अश्रू पडत आहे त्याच्याने ती पोथी ओली होत आहे. ती पदराने मी पुसत आहे की माझ्या स्वामींनी दिली आहे, ती कुठे खराब होऊ नये, पण माझ्या डोळ्यातलं पाणी काही बंद होत नाही. तो आनंद गगनात मावत नाहीये की आज महाराजांनी दर्शन दिलंय आणि एखाद्या गुरुमंत्रासारखी ती पोथी मला त्यांनी आज भेट दिली आहे. कोणाला कोणाला दाखवू की आज महाराजांनी मला आज पोथी दिली आहे. महाराजांना मनातल्या मनात शब्द देत आहे, महाराज जोपर्यंत श्वासामध्ये श्वास आहे ह्या पोथीचं मी अखंड पारायण करेल आणि तुम्ही माझ्याकडनं हे पारायण करून घ्यायचं आहे. हे करताना कळत नकळत एखाद्या अजान बालकासारखं जर माझ्याकडनं काही चुकलं तर तो दोष मला लागू देऊ नका. सतत माझ्या पाठीशी उभे राहा आणि संकटाच्या वेळेस माझ्या सोबत उभे राहा.